नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जयवंत संभाजी गोरड तामशीतवाडी येथून बोलत आहे. ही गोल्डन सुपर व्हरायटीची बाग आहे. पाच सुंदर अशी फळं फुटलेले आहे. छोटं छोटं गवत आहे, ते सुद्धा तणनाशक मारायचं काम बागेत चालूच आहे. सरासरी सकाळच्या 7 वाजलेले आहेत. 6 वाजल्यापासून वारं शांत असतं, त्यामुळे तणनाशकसुद्धा आम्ही मारलेलं असतं. पहा बघा, बाग एकदम सुंदर फुटलेली आहे. खोडालाच अशा ब्रँचेससुद्धा खोडाला निघालेले आहे. छोटे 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 अशा खोडाला निघालेले आहे. कळीसुद्धा भरपूर खोडाला निघालेले आहे. अशा तर सांगायचा मुद्दा ह्योच की बागाला औषध घेतानासुद्धा साधी सिंपल औषध घ्या आणि मोजकीच घ्या, जास्त औषधाचं सुद्धा गरज नाही. सेटिंगसुद्धा तुम्ही पहिलं नियोजन कसं केलं आहे त्या आधारे सेटिंगसुद्धा होऊ शकतं. परंतु आता मार्केटमध्ये थोडं वेलसेट आहे, तर वेलसेटनंसुद्धा सेटिंगला मदत होऊ शकते. समजा एखाद्याचं म्हणणं असेल वेलसेटनं सेटिंग होत नाही, ऑटोमॅटिकसुद्धा सेटिंग होऊ शकतं. पण त्या क्वालिटीत त्या शेतकऱ्यांनी निगा करणं गरजेचं आहे. पण त्याला जे साथ जोड म्हणून आपण वेलसेट मारतोय. समजा ज्या व्यक्तीला वेलसेट मिळत नसेल किंवा मारायला नसेल तर दुसरी साधी सिंपल बी औषध तुम्ही मारा, सेटिंग होणार, अडचण नाही. पण वेळेत साधी सिंपल औषधंसुद्धा घ्या. सरासरी वातावरण खराब असताना एक 8 दिवसाच्या आतच औषध घ्या. वातावरण चांगलं असेल तर 10-12 दिवसाला जरी नाही 10-12 दिवस गेले तरी काही अडचण येणार नाही. पहा बघा, ही एकदम हे पाऊस पडल्यापासूनच बागो फुटले. ह्याच्या आधी पाणी काय सोडलेलं नव्हतं. पाऊस पडल्यापासूनच जेव्हा ही पद्धत आहे. तेव्हा कळींची संख्या जर बघितली, भरपूर भरपूर कळ्या आहेत. सरासरी आता या दुसऱ्या पुढच्या पंधरवड्यात बाग सेटिंग भरपूर दिसेल. आज दिनांक आहे 17/6/2024. ज्या शेतकऱ्यांनी तरी माहिती पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी फोन करू शकता. हो, बरीच शेतकरी बोलतात तुम्ही ग्रुपवर माहिती देत जा, रिप्लाय देत जा. बऱ्याच शेतकऱ्याचं सुद्धा त्या माहिती त्याला भेटत, त्यालासुद्धा अनुभव येईल. ही समजा तुमचं ठीक आहे, परंतु ठराविक शेतकरी आपुलकीनं ती माहिती घेतात, त्याचा म्हणजे आनंद व्यक्त म्हणजे करतात, त्याचे काळजीपूर्वक लक्ष देतात. पण ठराविक शेतकरी ही पद्धत चुकीची, ही किंवा ही कामापुरती आहे, ही रोपं देण्यापुरती आहे, ही औषधं यांचं दुकान आहे, ह्या दुकानापुरते आहे, असे बऱ्याच कमेंट म्हणजे उद्योग करतात. पण प्रत्येक शेतकरी काय हिथं बुवा आमचंच दुकान किंवा आमचंच औषध रोपवाटिका आहे असं काय नाही. तुम्ही औषधसुद्धा कुठून बी घेऊ शकता. जवळच्या शेतकऱ्याला बी कळकळीची विनंती आहे. लांबच्या शेतकऱ्याला तर काय आपला संबंध औषधाचा काय येऊ शकत नाही. परंतु वेळेत साधी सिंपल औषधं घ्या किंवा एखादं वेलसेटचं एखादी फवारणी घ्या. सरासरी वेलसेटच्या 2 फवारण्या घ्यावं लागतातच. सेटिंगला भरपूर मदत होते असं आमचा म्हणजे अंदाज आहे. जरी एखाद्या शेतकऱ्याने नाही घेतली तरी अडचण नाही. वेळेत साधी सिंपल फवारणी घ्या. त्याला 05234 ही सरासरी आठवड्याला एकरी 4 किलो सोडत जा. वाढ थांबवा, सेटिंग ऑटोमॅटिक होऊन जाईल. पाऊस असेल तर पाण्याची गरज नाही, पण पाऊस नसेल तर कळी उमालेली असती, बागाशनी पाणी वेळेत सोडत जा. जरी थोडा ताण बसला तरी कळी ढासाळती. ह्याकरता वेळेत पाणी सोडणे, पाऊस असेल तर काहीच अडचण नाही, पण पाऊस नसेल तर वेळेत पाणी देणे ती सुद्धा गरजेचं आहे. पहा बघा, एकदम सुंदर व्यवस्थित बाग फुटलेली आहे. तणनाशकचं काम चालू आहे मारायचं. धन्यवाद.